माझं नाव अलका बाळाराम जाधव. अ, इथे गणपती सजावट निमित्त दोन अ, बाळाराम काशीराम जाधव आणि भाऊ काशीराम जाधव यांच्या घरी सजावट अ, स्पर्धेसाठी देखावा केलेला आहे.
त्यासाठी
महादेवाचा देखावा केलेला आहे आणि अ, निसर्गाचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे निसर्गामध्ये जेवढे प्राणी, पक्षी, शेती वगैरे जेवढं येतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ब
नमस्कार, माझं नाव कुणाल भाऊ जाधव. प- सर्वप्रथम तुम्ही सर्व श्री अ, राजेंद्र उतेकर, श्री विलास जाधव, श्री सुनील जाधव, श्री विश्वास जाधव आणि श्री अ, सौ सचिन सचिन जाधव यांच्या पत्नी या आमच्याकडे आमच्या घरी हे अ, द- गणपती देखावा स्पर्धेनिमित्त आल्याबद्दल, सर्व परीक्षक म्हणून आल्याबद्दल सर्वप्रथम आम्ही तुमचे तुमचे मनापासून आभार मानतो.
परीक्षक म्हणून.
हा, हे माझ्या ॲक्च्युअली ॲक्च्युली आम्ही तर मी तर केलं नाही, पण माझ्या दोन्ही लहान बहिणी अलका अ, जाधव आणि प्रियंका जाधव आणि आमचे ताते बाळाराम जाधव यांच्या ही संकल्पना होती की आपण आपला होळेश आपल्या अ, गा- वाडीतला जो डोंगर आहे तोच आपण इथे उभा आहे. पण त्यांनी तसा प्रयत्न केला की मोढा दाखवूया, आपला सडा दाखवूया आणि होळेश्वराचं मंदिर, म्हणजे एक छोटा प्रयत्न तसा केला की आपल्या वाडीतलं जे मंदिर आहे ते पण आपण त्याप्रमाणे शंकर अ, शंकराचा अ, पुतळा वगैरे ठेवून आपल्या वाडीतली जे जी सुंदरता आहे ती त्यांनी थोडक्यात उतरवायचा प्रयत्न केलाय या याच्याबद्दल, या देखाव्याबद्दल.
दाखवायचा प्रयत्न.
धन्यवाद.
हा देखावा बनवायसाठी तुम्हाला म्हणजे किती दिवस लागले?
बनवण्यासाठी प्रॉपर तीन दिवस गेले आम्हाला. पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत करण्यासाठी तीन दिवस आम्हाला पूर्ण गेले.
कुठल्या ह्याच्यामधून तुम्हाला सुचलं? म्हणजे तुम्हाला कसं काय सुचलं हे असं मा- देखावा बनवणार?
सुचलं म्हणजे आपल्या वाडीमध्ये जे मंदिर आहे त्याच्या थ्रू आम्ही फ- एक फक्त देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे आपल्याच आपल्या मंदिराची प्रसिद्धी आपण करू आणि आपल्या होळेश्वर महाराजाची प्रसिद्धी करू या हेतूने बनवलंय.
हां हां. जसं ते मंदिर
हा जो पर्याय दाखवलाय तो कुठला आहे?
असं नाही, पण जे निसर्गामध्ये येतं ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा, ते दाखवलंय.
म्हणजे प्राणी, पक्षी, शेती वगैरे जे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्यावरती पण वरती आहे ना पर्याय, तो मग एक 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 पर्याय दाखवायचा.
अच्छा.
नाही, खरं म्हणजे हा सगळा देखावा असं दिसतंय की होळेश्वरवाडी जी आपल्या पाळा आपल्या पाळादुर्गामध्ये आपली जी होळेश्वरवाडी आहे ती सुसंस्कृत वाडी आहे. ती आपल्या पर्यटन दृष्ट्या दृष्टिकोनातून हा जो.
हे बनवायला तुला चॅलेंजेस काय आले? कारण हे बनवणं इझी तर नाही आहे. सो तुम्हाला काय डिफिकल्टीज आल्या?
चॅलेंजेस म्हणजे थोडंफार मांडणी करणं व्यवस्थित, म्हणजे प्रॉपर कोणती गोष्ट कोणत्या ठिकाणी येईल हे सगळं बघणं थोडं चॅलेंजिंग.
आणि मग नॅचरल एलिमेंट्स किती आहेत अंदाजे सांगू शकतेस?
अंदाजे असं नाही सांगू शकत, पण आम्ही थोडंफार प्रयत्न केला आहे की असावं नॅचरल वगैरे.
हो.
डन.
नदी आहे.